आला भाद्रपद महिना, आला भाद्रपद महिना, चला हो मंदिरी जाऊ. गणरायाचे आपण दर्शन सारे घेऊ. आला भाद्रपद महिना, चला हो मंदिरी जाऊ. गणरायाचं आपण दर्शन सारे घेऊ. गणरायाचं आपण दर्शन सारे घेऊ. भाद्रपदात त्याचा थाटमाट हो भारी, त्याला पूजाया लाखो भक्त जमती दारी. भाद्रपदात त्याचा थाटमाट हो भारी, त्याला पूजाया लाखो भक्त जमती दारी. हा भक्तांचा कैवारी डोळा भरूनी पाहू, गणराजाचं आपण दर्शन सारे घेऊ. गणराजाचं आपण दर्शन सारे घेऊ. आला भाद्रपद महिना, आला भाद्रपद महिना, चला हो मंदिरी जाऊ. गणराजाचं आपण दर्शन सारे घेऊ. आला भाद्रपद महिना, आला भाद्रपद महिना, चला हो मंदिरी जाऊ. गणराजाचं आपण दर्शन सारे घेऊ. गणराजाचं आपण दर्शन सारे घेऊ. मुषकावर त्याची स्वारी शोभे हो छान, करण्या भक्तांचं कल्याण आला गजानन. मुषकावर त्याची स्वारी शोभे हो छान, करण्या भक्तांचं कल्याण आला गजानन. त्याच्या चरणी सारे दुर्वा आणि बेल वाहू, गणराजाचं आपण दर्शन सारे घेऊ. गणराजाचं आपण दर्शन सारे घेऊ. आला भाद्रपद महिना, आला भाद्रपद महिना, चला हो मंदिरी जाऊ. गणराजाचं आपण दर्शन सारे घेऊ. गणराजाचं आपण दर्शन सारे घेऊ. आहे दयाळू कृपाळू हा वात्सल्य स्वरूप, त्याला भजता पूजता पुण्य मिळे हो खूप. आहे दयाळू कृपाळू हा वात्सल्य स्वरूप, त्याला भजता पूजता पुण्य मिळे हो खूप. करुणामाचा गजर, करू नामाचा गजर गुणगान त्याचे गाऊ. गणराजाचं आपण दर्शन सारे घेऊ. गणराजाचं आपण दर्शन सारे घेऊ. आला भाद्रपद महिना चला हो मंदिरी जाऊ. गणराजाचं आपण दर्शन सारे घेऊ. गणराजाचं आपण दर्शन सारे घेऊ. नित्य करता सेवा राही भक्तांच्या संग. त्याचे श्रद्धेने गाऊ दिनरात भजन अभंग. नित्य करता सेवा राही भक्तांच्या संग. त्याची श्रद्धेने गाऊ दिनरात भजन अभंग. ठेवी शिरी हा हात, ठेवी शिरी हा हात चरणी माथा ठेवू. ठेवी शिरी हा हात चरणी माथा ठेवू. गणराजाचं आपण दर्शन सारे घेऊ. गणराजाचं आपण दर्शन सारे घेऊ. आला भाद्रपद महिना, आला भाद्रपद महिना चला हो मंदिरी जाऊ. गणराजाचं आपण दर्शन सारे घेऊ. गणराजाचं आपण दर्शन सारे घेऊ. गणराजाचं आपण दर्शन सारे घेऊ.